माऊली रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. मी आज मुंबईवरून आले गावाला, म्हणजे आले मी कालच, पण आज जरा देवाची साफसफाई, सगळं साफसफाई करावी लागणार ना. आता मी देवाची पूजा करते, नंतर तुम्हाला माझे देव दाखवते आणि पुढचा प्रवास सुरू करते. माझी देवाची पूजा करून झाली. आता सकाळचा चहा नाश्ता करणार. काल आल्यापासून साफसफाई चालली, चहा वगैरे करते आणि नंतर मग शेतावर जाणार. मंडळी, माझा एक भाऊ यावर्षी ऑफ झाला, 2 महिने पण नाही झाली, त्यामुळे रक्षाबंधन आम्ही केलंच नाही. एक भाऊ आहे माझा, त्याला यावर्षी राखी नाही बांधली, कारण का दुःखच आहे ना घरामध्ये, त्यामुळे यावर्षी मी रक्षाबंधन नाही केलं. ती राखी मी कृष्णाला बांधायला आणली गावाला. आता मी कृष्णाला बांधणार देवाऱ्यामध्ये. यावर्षी मी देवाऱ्यामध्ये राखी ठेवली. यावर्षी आम्ही रक्षाबंधन केलं नाही, खूप वाईट वाटतं. एक भाऊ गमावल्यानंतर कसं वाटतं ते एका बहिणीलाच माहिती असतं ना. सकाळचा चहा चालला आहे माझा. चहा मसाला टाकते.
हा पहा, माझा सकाळचा चहा झाला आहे. आता मी चहा आणि बिस्किट घेणार. दुसरं म्हणजे हे माझ्या धीरांसाठी आहे. बाजूचंच घर आहे माझ्या धीरांचं. ते आजारी असतात ना, मग त्यांना मी मुंबईवरून आले की प्रेमाने या गोष्टी देते. आणि मला या गोष्टी करायला खूप आवडतात. म्हणजे सगळ्यांची सेवा करायला मला खूप आवडते, कारण मी अजूनही सेवाच करत आली, त्यामुळे त्या सवयीच झाल्यात मला. आणि ते तर माझे धीरच आहेत. त्यामुळे आजारी असल्यामुळे मी आले की मुंबईवरनं त्यांना चहा, बिस्किट वगैरे या गोष्टी देते. मला समाधान वाटतं त्याच्यामुळे. त्यांना मी चहा घेणार, त्यांना देऊन येते पहिले, नंतर मी चहा घेणार. आता मी मोठ्या बाबांना चहा देऊन आले, आता मी चहा घेणार. आमची कशी घराला घरं लागून आहेत, आमच्याजवळ शेती नाही आहे, शेती लांब आहे. म्हणजे इथून जवळजवळ 15-20 मिनटं, 15-20 नाही, 5-10 मिनटामध्ये पुढे चाललं ना की आमची शेती आहे. आणि इथे भीती आम्हाला कसलीच नाही, कारण का आमची घरानं घरं आहे. जशी मुंबईला कशी घराला घरं चिकटून असतात, तशी आम्ही एका भिंतीच्या इथे मी मोठी आहे तिकडे आणि माझ्या जावा तिकडे, असं. त्यामुळे आम्हाला ते भीती नाही कसली. बिंदास राहा, काहीच हरकत नाही असं राहायला, असं वाटतं. अजिबात कसली भीती नाही इथे राहायची. असं वाटतं की मुंबईच आहे. त्यामुळे कसं बरं वाटतं इथे आल्यानंतर मला. मी कधी गावी येते असं होतं मला. मी आज आले गावाला, आता सकाळचे सुरुवात माझी झाली. आता चहा घेणार, मोठ्या बाबांना चहा देऊन आले, मग माझं समाधान होतं त्यांना दिल्यानंतर. आता मी चहा घेणार आणि नंतर मग शेतावर जाणार. तुम्हाला मी पुढचा प्रवास शेतावरचा दाखवते. नमस्कार मंडळी, आम्ही चाललो कुंदाच्या शेतावर. आज मुंबईवरून आले मी. आज म्हटलं सकाळच तिकडचा प्रवास करूया. आज कुंदाच्या ते गवत वगैरे टाइमपास वेळ काढायला तिकडे चालले मी. चला तुम्हाला दाखवते. आज ऊन पण पडलं आहे ना.
रोज पडते ऊन सकाळचा,
हां,
संध्याकाळी पाऊस होतो.
मी काल बॉम्बे सेंटरला बसले तेव्हा पाऊस होता. पनवेलला तर पाऊसच नाही. हां, पाण्यातून सावकाश
हे इथे इथे फोटो काढा, माशी बघा पुष्कळ.
आहेत. बघा पाण्यात मासे बघा, छोटे छोटे मासे फिरतायत.
शांत पाणी.
शांत पाण्यात फिरतायत मासे. पाणी तिकडून येते जुळजुळ वाहत, इकडे जाते, शेतावरती जाते. हां हां, मनीषा आपला झाला आहे ना व्यवस्थित. संध्याकाळी जाऊया बघायला.
आता आम्ही कुंदाच्या बंगल्यात आलो आहे. <laughs> नवीन बंगला बांधला आहे, देवाच्या कृपेने झालं आहे अर्धवट काम, भरपूर झालं आहे काम तरी. छान बांधलं आहे. जे स्वप्न होतं ते बिचारीचं पुरं झालं. मेहनत करून थोडं थोडं मुलांनी मदत करून, बहुतेक मुलांनीच बांधलं तिच्या. तो पण पुण्यालाच असतो, भरपूर मेहनत घेतो तो.
मुलाचीच मेहनत आहे माझ्या, दुसरी त्याला आधारच नाही कोणाचा.
हो, त्याच्या मेहनतीवर ते एवढं उभं राहिले. खूप छान. एका बाजूला जागा मिळाली पण छान मिळाली त्याला जागा, त्याच्यामुळे तिच्या इथे मला यायला बरं वाटतं. तिचं घर तुम्हाला दाखवते मी, किती छान बांधताय. काम चालू आहे, झालं आहे, बहुतेक झालेलं आहे. तिने पण भरपूर कष्ट केले, मेहनत केले, त्याच्यावर तिने घर उभं केलं आहे. देवाने पुढे तिचं पूर्ण घर व्हायला मदत करावी. कालकाईचे आशीर्वाद राहू दे तिच्या मागे, है ना.
काय मारायचं आता
हां, गवत झालं आहे भरपूर इथे, तर ती थोडं थोडं काढायला आली.
तुमच्या गवत काढायला तर ह्या आणलाय तो हा आहे
ते नारळी केळ्याला पण हे आलेत ना, केळीचे घड आलेत, केळे आले, छान छान घड आलेत बघा केळ्याला.
ना.
हो, अजून घराचं भरपूर काम बाकी आहे. ह्या लाद्या आहेत, टाईल्स ना, किचनच्या टाईल्स आहेत.
हा किचनला
त्यांनी काम अर्धवट केलं आहे, अर्धं ठेवलं आहे, अर्धं केलं आहे. दररोज दररोज तिला सतवत असतात करायला, पण तो काय येतच नाही करायला.
येतच नाही.
किती बोलणार?
1 लाख रुपयाचा द्यायचं जावं, 8 लाखाला घेतला
हां, आणि तेच ह्या लोकांना बोलणारा माणूस मिळाला पाहिजे.
मग. आणि एक वर्षाच्या आत म्हणला देतो करून, त्यांना नाही केला.
देतो करून. मग स्वप्न असतं ना प्रत्येकाचं, आपण नवीन घरात राहायला जावं, प्रत्येकाला वाटतं ना, तर तिलासुद्धा वाटतं. किती लहान घरात राहते ती माझ्या बाजूला, अक्षरशः तिला बाथरूमसुद्धा नाही आहे.
लय छोटा नाही,
ती कशी ॲडजस्ट करत असेल? आज तिचा आजारी नवरा आहे, संडास नाही, तरी ती ॲडजस्ट करते.
संडास नाही.
तर तिचं नवीन स्वप्न नवीन कालकानी लवकर पुरं करावं ही इच्छा आहे.
हा,
हे बघा योगेशचं घर, तो कसा साधा आहे एकदम ना, मग त्याच्या साधेपणाचा फायदा घेतात.
त्याला फसवलं फसवलं.
आता त्यात तो वारकरी बुवा, सत्यवादी, हो, भजन मंडळ, सगळं ह्या गोष्टी त्याला, त्यात तो मुरला जास्त आणि लोकांना विश्वास ठेवतो.
हो, वारकरी आहे तो.
अति पण विश्वास ठेवून जमत नाही ना, पण आपण काय होतो भोळेपणावर जातो ना, त्याचा फायदा घेतात समोरचे.
आता एक माणसाने 2 लाखाला फसवलं.
आहे ना, मग काय करणार? आणि तो काय बोलत नाही. कोणीच फसवलं त्याला
एक माणसाने तिकडे पुण्याला 2 लाखाला फसवलं.
आहे ना, मग काय करायचं? त्यात तो बोलणारा नाही.
बोलणार नाही.
असं त्याला कोणाचा आधार नाही, एकटा कमवणार आणि शांत स्वभावाचा, त्यामुळे काहीच करू शकत नाही.
आधार नाही, एकटा कमवणार.
जाऊ दे, कुठे जाणार नाही तुझे पैसे, देव देणार.
देव देणार आहे.
मेहनत करतोय ना, मेहनतीचं फळ देणार आपल्याला.
फसवले आणि त्याने फसू दे.
फसू दे, त्यांच्याबद्दल पण वाईट काय आम्ही बोलणार नाही. त्यांनी जावं पुढे, पण दुसऱ्याचं देऊन जावं पुढे.
हा.
का माहिती आहे, आपण जरी वाईट नाही बोललो ना आणि तुम्ही कितीही पुढे गेलात तरी एक ना दिवस असा येतो की स्वतः खड्ड्यात पडतो आपण.
हा, स्वतः खड्ड्यात पडतो.
त्यावेळेला आठवण त्या माणसाची येते की ज्यांनी आपल्याला मदत केली त्याला आपण त्याचे पैसे परत नाही दिले, हे चुकीचं आहे, आपण द्यायला पाहिजे होते. कारण शेवटी त्याच्या आईवडिलांचं मन आतल्यात झुरतंच ना, वाईट वाटतंच ना त्यांना. माझा मुलगा एक कमवतोय, त्याचे पैसे 2 लाख रुपये अडकले आणि आज त्याला पैसे लोकांचे द्यायचे आणि तो शांत असल्यामुळे काहीच करू शकत नाही. असो, कालकाई आहे आपल्या पाठी उभी, सत्याच्या मागे असतेच ना.
हो.
आम्ही सत्याने वागतो तर आम्हाला देव कधी ना कधी त्याचं फळ देणार.
फुल देणार हाय पांडुरंग, त्याचा पांडुरंग हाय तो.
हां, हो, कधी ना कधी फळ देणार, कारण भरपूर संकट आमच्यावर येत आहेत.
गवतातनं जावं करते.
आता मी तुम्हाला केळी दाखवते. ते भरपूर गवत झालं आहे, ते गवत काढायचं आहे. हे बघा केळ्याचं घड बघा केवढं आलं आहे, छान आहे ना. आता ते पिकायला वेळ लागेल ना का, गणपतीत पिकणार.
गणपतीत.
ही केळी माझ्या इथे पण केळ्याची पानं पण आता नवीन आहे ना, किती वर्ष पण व्हायला नाही ना आलं आपलं, तुझी 2 वर्ष झाली.
माझे 2 वर्ष झाले.
आता हे सगळं गवत काढणार इथून, भरपूर गवत झालं आहे, आता काढायचं.
ही बघा इथे एक केल आहे ना ना.
हे बघा केळी, हे बघा केळी, हे सुकलेले काढावे लागतात ना नंतर.
हम्म. हम्म.
2 आहेत केळ्याचे इथे. ही झेंडूची फुलं बघा, झेंडू, हा झेंडू, हा बघा मस्त आलं ना झेंडूची झाड. आता याला फुलं येतील. हे पण फुल छान आले, हे बघा किती मस्त आहे.
हम्म.
पुन्हा इथे बघा फुल किती मस्त आलं आहे ना. हे कसलं का फुल?
टपका टपका.
कुंदाची हळद बघा, इथे हळद लावली तिने.
ही हालत लावली ही बघा.
हे बघा सगळे हळद आहे. माझ्या इथे पण लावले, माझ्या इथे मोठं झालं आहे, पण हिची अजून लहान आहे, भरपूर आहेत ना.
हम्म. बा लहान आहे ना, भरपूर आहे.
माझ्या कुंडीमध्ये लावले, त्यामुळे ती एकच आहे पण मोठी झाली नाही का.
बघा हलत.
अजून इकडे पण आहे, तिथल्या पण 2-4 मी हळद घेऊन जाणार.
ती
हे बघ, हे सगळं हे आहे झेंडू भाजी.
भाजी लावलेली पावसाने गेली त्या.
सगळी वाहून गेली पावसाने. माझी गेली तशी तिची पण गेली वाहून. ती कशी एका साईडला आहे ना, इकडे पाण्याचा जोर जोरात येतो.
ती पण हालत आहे.
ही बघा, इथे पण हळद आहे, दाखवते तुम्हाला.
ही हालत.
ही बघा, ही कुंदाची हळद इथे. माझ्या तिथे सगळं साफसफाई करून व्यवस्थित करायचं आहे. खूप पावसाने त्रास दिला मला यावर्षी ना. ही कुंदाकडची हळद आहे.
लय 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 त्रास दिला.
ते सगळे झाडी बिडी कापायला पाहिजे. गवत वगैरे भरपूर झालं आहे. भेंडी पण आली हो, भेंडी आली,
भेंडी आली.
भेंडी आली. खाली गवत झालं सगळं काढून टाकणार, त्यामुळे साफसफाई राहील ना. आणि संध्याकाळी माझ्या शेतामध्ये जाणार. आता मी तिच्या शेतामध्ये आले. चूल पण पेटवायला पाहिजे ना, काय गं पेटवायला हवी ना, प्रयत्न करायला पाहिजे.
पेटवावी तर
गॅस तर भरपूर संपला, म्हणजे चूल आहे ना माझ्याकडे, ती पण सिमेंटची आहे, त्याच्यामुळे थोडा वेळ पाठी प्रयत्न करायचा. फाटी घेऊन आले चुलीवर जेवण करायला.
इकडे बघा, इकडे बघा.
इथे ठेव.
हां,
चला आता चुलीवर जेवण करायचं आहे ना, म्हणून जरा सुकलेली फाटी घेऊन आली.
खाली, हां खाली उतरा. हां,
तर घरी चालले.
दाबा बघा.
चला आम्ही फाटी घेऊन घरी चाललो. कुंदाबाईने डोक्यावर फाटी घेतली. संध्याकाळ चूल पेटवायची आहे. गेट बंद करूया ना,
मी करते या.
गुरांची भीती वाटते ना. आता नाही गुरं ना
आता नाही गेलं. संध्याकाळी तुमच्या इकडे जाऊया.
शेतावर माझ्या ना. आता घरी जाऊया ना.
आता घरी जायचं आपण.
चल
पाठी कपाळ ऊन किती ही हालत.
थांबा.